नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूरमधील पूर नियंत्रण रेषेत बदल करण्यात यावा यासाठी भूमिपुत्रांनी साखळी उपोषण सुरू केलंय. कुळगाव बदलापूर नगरपालिकेसमोर भूमिपुत्रांनी साखळी उपोषण सुरू केलंय. राजकीय नेत्यांशी किंवा पक्षाशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही, आम्हाला फक्त पूर नियंत्रण रेषेत बदल करून द्या अशी मागणी भूमिपुत्रांची आहे. कालपासून या साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा देण्यात आलाय. तसंच प्रशासनाने प्रतिसाद न दिल्यास आक्रमक भूमिका घेण्यात येणार असल्याचंही भूमिपुत्रांनी सांगितलं. त्यामुळे मागील 4 वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न भूमिपुत्रांच्या उपोषणानंतर सुटणार का हे पाहावं लागणार आहे. आम्हाला पूर नियंत्रण रेषेत बदल करून द्या इतकीच माफक अपेक्षा शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष शरद म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे. तर ही समस्या केंद्रीय मंत्री कपिल पाटलांकडे मांडल्याची माहिती माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे.
भूमिपुत्रांची भूमिका आहे, कुठला पक्ष कुठला नेता कोणाशी काही आम्हाला देणं घेणं राहिलेलं नाही. आमच्या पिढ्यानपिढ्यांनी करोडोंच्या प्रॉपर्ट्या ज्या सांभाळल्या, राखल्या, त्यांनी काबाड कष्ट केले पण विकल्या नाही, आज त्या मातीमोल झाल्यात. अशा स्थितीमध्ये अनेक वर्ष अनेक नेत्यांच्या मागे लागून इथले सगळे बिल्डर, इथले स्थानिक भूमिपुत्र, राजकीय नेतृत्व, विविध पक्ष सगळ्यांच्या मागे लागले, कामं होत नाहीत. अशा परिस्थितीत आमची भूमिका आहे, आमचं काम करेल तो आमचा, नाही करेल तो खड्ड्यात गेला, आणि जर कुणीच नाही केला तर हे उपोषण आता उपोषण चालू आहे, भविष्यात आम्ही इलेक्शनवर बहिष्कार टाकणार आणि त्याच्याने नाही तर येत्या सर्व निवडणुकांवर बहिष्कार टाकणार. जर का आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आमचं काम करत नसतील त्यांना कशाला मतदान, कशाला निवडून द्या तिकडं. त्यामुळे भूमिका आमची अत्यंत कडक आहे.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आपण हे सुरू केलेलं आहे, कुठेतरी राजकीय कुरघोडी केली जाते असा देखील आरोप केला जातो, चर्चा सुरू आहे, काय सांगाल?
हो, मी ज्या पक्षाच्या आयुष्यभर बांधील राहिलो त्या पक्षाचे इथे खासदार साहेब आहेत, त्यामुळं आम्ही त्यांच्या विरोधात जाणार नाही. आम्हाला कुठल्याही व्यक्तीचा द्वेष नाही, पण आमचा पोटापाण्याचा प्रश्न, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न, आमच्या पिढ्यानपिढ्याच्या आणि पुढच्या येणाऱ्या भविष्याच्या पिढ्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्यापेक्षा मोठं आम्हाला काय राहिलं नाही. बाकी राजकीय हेवेदाव्यांशी आम्हाला काही देणं घेणं नाही.
मागच्या दोन्ही सरकारने पूरनियंत्रण रेषेबद्दल कुठच्याही प्रकारची दखल घेतल्यामुळे आज बदलापूरकर आम्ही सर्व या संघर्ष समितीची स्थापना करून बेमुदत साखळी उपोषणाला बसलेलो आहे. खरं तर ULB म्हणजे अर्बन लोकल बॉडीज किंवा स्थानिक शेतकरी यांना कुठच्याही प्रकारचा विश्वासात न घेता ही पूरनियंत्रण रेषा गुगलवरनं टाकलेली आहे आणि ती अतिशय चुकीची आहे. तिचा आणि पूरनियंत्रण रेषेचा काही संबंध नाही आहे, पुराचा काही संबंध नाही आहे. तर हे बॅरेज धरण जे बांधलं ते फार विचार करून इंग्रजांनी बांधलं होतं आणि त्याची 16 मीटर, 17 मीटर, 18 मीटर अशी जी काही फ्लड लेवल आहे तो धोक्याचा इशारा असतो. 17 मीटरच्या वरती गेली की धोक्याचा इशारा असतो. त्याला गृहीत धरूनच पूरनियंत्रण रेषा ही ठेवायला पाहिजे होती, परंतु कुठलाही कोणाचाही विचार न करता प्रशासकीय कारकुनांनी ही बदलापूरचं नुकसान केलेलं आहे. 3800पेक्षा जास्त सोसायट्या अशा आहेत की ज्याला कल्याण डोंबिवली आणि बदलापूर नगरपालिकेने बांधकाम परमिशन दिलेली आहे. याला 20-25 वर्ष उलटून गेले. आता या सगळ्या इमारती आता पुनर्बांधणीच्या टप्प्यावरती येऊन थांबलेल्या आहेत. आता पुनर्बांधणी कशी करणार त्या, कारण त्यांना वाढीव FSI मिळत नाही, खाली दुकानं असतील तर परत दुकानाची परवानगी मिळत नाही, त्यांना TDR टाकता येत नाही, चढवता येत नाही. असं सगळीचकडून अडचणीची सुरुवात झालेली आहे. आणि आता हे कुठेतरी आमच्या सगळ्या शेतकऱ्यांना, आमच्या जमीन मालकांना, आमच्या सोसायट्यांना आता कुठेतरी संघर्षाची पवित्रा घ्यावा लागेल. याकरता हा संघर्षाचा पवित्रा आम्ही घेतलेला आहे.